मी उमेश धंद्राळे, आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक अतिशय महत्त्वाची बातमी. या बातमीनंतर आपण नक्कीच सावध व्हाल. होय, तो आलेला आहे अगदी तुमच्या घराच्या अंगणापर्यंत, पायऱ्यांपर्यंत. त्याच्यावर अद्यापपर्यंत कोणतेही व्हॅक्सिन नाही, तरीसुद्धा तो पसरतोय अतिशय भयंकर प्रमाणामध्ये. परंतु घाबरून जाऊ नका, याचा मनुष्यजातीला कोणताही दुष्परिणाम नाही. हो, तरी पण सावधानता बाळगली पाहिजे, कारण तो तुमच्या अंगणापर्यंत येऊन पोचलेला आहे. मित्रांनो, ही बातमी आपल्याला घाबरवण्यासाठी अजिबात नाही, परंतु सतर्कता आणि सावधानता बाळगण्याच्या दृष्टीने आपल्याला सावध करण्यासाठी आम्ही ही बातमी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. नंदुरबार जिल्ह्यातील म्हसावद या गावामध्ये मोकाट फिरणाऱ्या डुकरांवर आफ्रिकन स्वाईन फिवरचा प्रादुर्भाव झालेला आहे. अचानकपणे 100च्या वर वराह मृत्युमुखी पडल्यानं प्रशासनाची जी झोप होती ती उडालेली आहे आणि त्यांनी या मृत वराहांचे आणि आजारी वराहांचे रक्ताचे नमुने पुणे आणि भोपाल या इथल्या संशोधन केंद्रांकडे पाठवली होती आणि या केंद्राकडून मिळालेला अहवाल सगळ्यांना काळजीत पाडणारा आहे, कारण या मृत डुकरांना आफ्रिकन स्वाईन फीवर झालेला आहे. आफ्रिकन स्वाईन फीवरवर अद्यापपर्यंत कोणतीही लस उपलब्ध नाही आणि हेच नेमकं काळजी करण्याचं कारण आहे. या विषाणूचा प्रादुर्भाव जरी माणसांमध्ये होत नसला तरीसुद्धा प्राण्यांमध्ये याचा प्रादुर्भाव होऊ शकतो असं पशु वैद्यकीय विभागानं जाहीर केलेलं आहे. आणि 1 किलोमीटरच्या परिघाअंतर्गत येणारे सुमारे 4000 वराह मारण्याची प्रक्रिया नंदुरबार जिल्ह्यातील म्हसावदमध्ये सुरू झालेली आहे.
नंदुरबार पाठोपाठ धुळे जिल्ह्यातील साक्री आणि जळगाव जिल्ह्यातसुद्धा याचा प्रादुर्भाव पसरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. चला तर बघूया नेमका हा प्रकार काय आहे आणि कशा प्रकारे आपण यापासून सावध राहिलं पाहिजे. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
पशुसंवर्धन विभागातर्फे मी डॉक्टर उमेश पाटील, उपायुक्त नंदुरबार, दिनांक 9/2/2024 रोजी म्हसावद गावातील अनैसर्गिक मृत्यू वराहांमध्ये, डुकरांमध्ये आढळून आल्यानंतर आपण त्याचे रोगनमुने घेतले होते आणि ते विभागीय प्रयोगशाळेमार्फत भोपाळ येथील निषाद जी संस्था आहे, म्हणजे National Institute for High Security Animal Disease Bhopal या संस्थेत पाठवण्यात आले होते. तेथे तपासणीनंतर काल ते आफ्रिकन स्वाईन फिवर या रोगासाठी होकारार्थी आलेले आहेत. हा विषाणूजन्य आजार आहे आणि सुदैवाने त्याचा मानवात कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव होत नाही, परंतु इतर डुकरांमध्ये जे फैलू नये आणि त्यात मोठ्या प्रमाणात मरतूक होत असल्याकारणाने, जवळजवळ 100% मरतूक होत असल्याकारणाने केंद्र शासनाच्या मार्गदर्शनानुसार कंट्रोल अँड कंटेनमेंट इरेडिकेशन ऑपरेशनच्या गाईडलाईननुसार आपण गावातील सगळं डुकरांचे आज त्यांना दयामरण देऊन शास्त्रीय पद्धतीने त्यांची पुरण्यात येत आहे. त्यासाठी आपल्याला ग्रामपंचायतीचे श्री सूर्यवंशी ग्रामविकास अधिकारी, ग्राममंडळ अधिकारी आणि आमचे 5 RRT team आपण इथे डेप्यूट केलेले आहेत.
टीम आली सर्व.
5 RRTमध्ये पशुधन विकास अधिकारी आहेत. पंचनामा त्या अंतर्गत आपण करण्यात येत आहे. त्यांचं वजन केल्यानंतर त्यांना शासन निर्णयानुसार जे भरपाई ते पण यथावकाश त्यांना प्राप्त होईल. तर या अनुषंगाने मला सगळं म्हसावद गावकऱ्यांना आणि वराहपालनांना विनंती करण्याची की त्यांनी त्यांचे असलेले जे वराह आहेत ते आज इथे दयामरणासाठी उपलब्ध करून आम्हाला सहकार्य करावं आणि जे परिसरात जे वराहांच्या दृष्टीने जी भीती पसरली त्याला आपण पूर्णविराम देऊ. धन्यवाद.